शेणखत असू किंवा कोंबडी खत असू, कोणत्याही प्रकारचं जे सेंद्रिय खत असतं याला व्यवस्थित कुजवल्याशिवाय जर शेतात टाकलं तर त्या खतातले असे काही जीवाणू जे आपल्या कामाचे नसतात ते नुकसान पण करू शकतात. त्यामुळं कोणत्याही ह्या प्रकारचे खतं जे टाकतात तर ते प्रक्रिया करून त्याला प्रॉपर डिकम्पोज करून जर टाकलं तर कधीही चांगलं रिझल्ट आपल्याला खतापासून मिळतो. तर आता आपण माने सरांच्या मळ्यामध्ये आपण बघितलं होतं 15 दिवसापूर्वी हे खताला आपण डिकम्पोजेस करण्याची प्रक्रिया सुरू केली होती. त्यावेळेस एक वेळेस लिक्विड टाकलेलं आहे,
दोनदा स्प्रे झाले सर डिकम्पोजरचे.
2 स्प्रे झालेत का लिक्विडचे डिकम्पोजर्सचे.
आता तिसरी प्रक्रिया आहे. आणि
आता हे तिसऱ्या वेळेस आपण याला टाकतोय, म्हणजे 8-10 दिवसाच्या गॅपमध्ये टाकलेलं आहे.
हो, आणि त्याचसोबत एक 6 ते 7 दिवसाला पाणी पण चालू आहे याला.
तर याच्यामध्ये काय आहे सर? अच्छा,
पलटी देऊन पाणी मारायचं, कारण हे खूप हीट असते, गरम असते हे खत. अजून पण आपण त्याला उकरलं ना त्याच्यामध्ये गरमपणा आहे. आणि आता हे डिकम्पोजरमध्ये वेगवेगळे जीवाणू असतात सर ते, आणि खत कुजवण्यासाठी त्याची जास्त प्रमाणात मदत होते. आणि जसं त्याला याच्यामध्ये त्याची प्रक्रिया वाढत असते, त्यांचा काउंट वाढत असतो आणि खत आपलं जे वनस्पतीसाठी योग्य पाहिजे कुजलेलं ते तयार होतं. त्यामुळं आपण हे डिकम्पोजरचं खतावर कुजवण्यासाठी त्याची 2 ते 3 वेळा प्रक्रिया केली जाते. मग ते शेणखत असो, कोंबडी खत असो, इतर सेंद्रिय खत असो, पालापाचोळ्याची जी मिक्स खतं असतात त्याच्यावरती ती प्रक्रिया केली जाते. आता ही तिसरा स्प्रे आहे डिकम्पोजरचा.
तर याच्यामध्ये किती प्रकारचे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत सर?
त्याच्यामध्ये एक 15-16 प्रकारचे येतात सर.
तर आता याला पलटी मारणं जरुरी आहे,
हो, याला पलटी मारणं आणि एक 8 ते 10 दिवसाला थंड ठेवणं गरजेचं, पाणी मारत राहावं लागतं.
पाणी मारत राहणं जरुरी आहे.
आणि ठेवताना याला आपण सावलीमध्ये ठेवतो, झाड बघूनच आपण त्याला हे केलं होतं. ज्यावेळेस सुरुवातीला टाकलं होतं त्याच वेळेत आपण व्हिडिओ घेतलेला आहे, चॅनलवरती व्हिडिओ टाकला होता आपण, ठीक आहे नाही. त्याच वेळेत आपण त्याला ते JCBने पलटी देताना आणि पाणी मारताना तो एक व्हिडिओ निघलेला आहे आपला.
तर आता हे वापस लिक्विड टाकायचं त्याच्यासाठी गड्डे करणं जरुरी आहे. हे अशा प्रकारचे गड्डे केले जातात
त्याला उकरणं गरजेचं आहे सर, आतमध्ये हवा जाणं गरजेचं आहे त्याला.
आणि हे टाकल्यानंतर काही दिवसांनी याला पलटी देणं जरुरी आहे.
पाणी चालू ठेवायचं त्याला, पाणी मारून घ्यायचं, उकरत राहायचं, पाणी मारायचं, नंतर हा स्प्रे करायचा किंवा याला टाकून द्यायचं आणि परत पलटी द्यायची आणि परत वाटा करून ठेवायचं.
हां.
हे पूर्ण सावलीमध्ये वाटा केलेला आहे.
हम्म.
2 हायवा मटेरियल होतं हे सगळं, कोंबडी खत आहे. याच्यामध्ये सोबत त्यांनी काही तुरीचं भूस, इतर काही जे जे वेस्टेज आपलं काही समजा पाला पाचोळा असेल ते पण आपल्याला त्याच्यामध्ये टाकता येतं, त्याचं पण प्रक्रिया चांगली होऊन जाते, ते पण कुजल्या जातं व्यवस्थित त्याच्यासोबत. आणि सुरुवातीला आणलं तेव्हा ते एवढं हे बघा सर, आता बघा ना ते 2 प्रोसेसमध्येच किती व्यवस्थित कुजलंय ते. हे बघा, हे बघा, आता ह्या प्रोसेसनंतर एक 8 ते 10 दिवसानंतर हे टाकण्यासारखं होऊन जाईल जमिनीत.
हम्म.
अजून पण गरम आहे सर हीट याच्यामध्ये.
म्हणजे जूनमध्ये हे टाकण्याच्या लायक होऊन जाईल.
हा, एक जूनच्या पहिल्या आठवड्यात थोडी जमीन जर पाऊस पडला तर ठीक आहे, नाही तर मग पाण्याचं जसं हे असेल ते, पण त्यावेळेस टेम्परेचर कमी होऊन जातं आणि मग त्यावेळेस थोडंसं हीटचं जरी खत गेलं तर झाडाला काही नुकसान होत नाही.
आता हे जे मायक्रोऑर्गॅनिझम टाकले हे कोणत्या म्हणजे काय आहे, कोणत्या नावाने आहे सर हे?
त्याच्यामध्ये भरपूर येतात ते बॅसिलस, सबटिलस वगैरे असे वेगवेगळ्या फंगसमधले जीवाणू असतात सर, ते ते काम करतात त्याच्यामध्ये.
ते बघा, अजूनही त्याच्यातून हीट निघते.
हीट आहे, गरम आहे ना मामा अजून पण? चांगलंच. चांगलंच ना, पण आता कुजलं व्यवस्थित.
तर सर हे बॅक्टेरिया जे आहे ते कोणते प्रॉडक्ट, कोणत्या कंपनीचं आहे?
इफको कंपनीचं आहे.
काय नाव आहे याचं?
इफकोचं आहे ना,
डिकम्पोजर म्हणून.
अच्छा, डिकम्पोजर आहे.
डिकम्पोजरच येतं का? वेगवेगळ्या कंपनीत येतं सर, भरपूर कंपनीकडे येतं डिकम्पोजर.
मी इफको कंपनीचं घेतलं आहे.
हे इफकोचं घेतलेलं आहे, चांगलं नामांकित कंपनी आणलेलं आहे सर. आम्ही सर ब्रँडसोबतच काम करतात. आपण बघितलं प्रत्येक फळबागेमध्ये. सर आधुनिक शेतीमध्ये तुम्ही एक चांगलं उदाहरण झालं आपल्या आमच्या चॅनलला, <laughs> कारण वेगवेगळ्या टाईपमध्ये तुमचे व्हिडिओ चॅनलवरती जात आहे.
अच्छा, हो का? हां, हां. नाही, नाही. तुम्ही ते माझं काम चालूच आहे शेती करताना, तुम्ही ते व्हिडिओ बनवून हे केलंय, शेअर केलंय.
<laughs> नाही, आणि सर याच्यामध्ये आपला एक उद्देश काय आहे सर, शेतकऱ्यांपर्यंत माहिती जाणं गरजेचं आहे, बरोबर आहे की नाही?
हं, हं. हो, बरोबर आहे. हं, हं.
भरपूरसे शेतकरी असे आहे की ते पारंपरिक पद्धतीनंच शेती चालू आहे आणि ते उत्पादनात पाठीमागे आहे.
हो, हो.
मग आता जर उत्पादनात वाढ करायची, थोडंसं आधुनिकतेकडे जाणं गरजेचं आहे,
होय.
नाही सर, शेतकरी खर्च करतो, मेहनत करतो, पण त्याला ते योग्य वेळेवर आणि योग्य प्रक्रिया जी आहे
ज्या वेळेला जे हवंय ते करणं गरजेचं.
करणं गरजेचं. आता हे बघा सर, आता तुम्हीच आता हे दोन हायवा आणले शेणखत, याला 30-40 हजार रुपये तुम्ही इथपर्यंत यायला खर्च केला, पण याला जर व्यवस्थित प्रोसेस झाली नसती, ते आणून तुम्ही ठेवून जूनच्या वेळी फेकून दिलं असतं तर त्याला पाहिजे तेवढे आउटपुट त्याचे मिळाले नसते, बरोबर आहे.
हं. हो ना, आउटपुट पाहिजे तेवढे मिळत नाही.
त्याची हीट कमी करून तुम्ही त्याला थंड करताय.
आता जे तुमची ही प्रक्रिया चालू आहे आणि आता जे झाडांना पाहिजे तसं तुमचं कुजवलेलं शेणखत, सेंद्रिय कर्ब तुमच्या जमिनीत चालले, याचे तुम्हाला इफेक्ट येणाऱ्या काळामध्ये चांगले दिसणारे बागेत, आहे की नाही?
हं. हो. हो.
मग पूर्ण प्रक्रिया करून जे दिले जातं ना सर, त्याचे रिझल्ट खरंच चांगले भेटेल.
रिझल्ट आहेत.